खासदार सुप्रिया सुळे यांनी पीएमआरडीए सोबत बैठक घेतली. यावेळी त्यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला. एक सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठं जायचं याचा अधिकार आहे. दुर्दैव हे की ज्या पद्धतीने एजन्सी, ईडी, सीबीआय, अन्य सरकारी यंत्रणा यामुळे राज्यात आणि देशात जे राजकारण चालू आहे ते दुर्दैवी आहे. याला लोकशाही म्हणत नाही, याला दडपशाही म्हणतात, असे म्हणत सरकारवर निशाणा साधला. त्याचबरोबर काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यावर देखील प्रतिक्रिया दिली.
नाही, पी एम आर डी एचे दोन तीन महत्त्वाचे मुद्दे प्रलंबित आहेत. एकतर बनेश्वरचा रस्ता हा डिले झाला आहे. त्यांनी काही तांत्रिक अडचणीच्या काही गोष्टी सांगितल्या. त्यांनी आता वीस तारखेपर्यंत एक्सटेन्शन मागितलेलं आहे. जर वीस तारखेपर्यंत हे काम सुरू ना झालं नाही तर रोजगार हमी योजनेतून स्वतः मी कार्ड काढणार आहे. पैसे घेणार नाही मी सरकारकडून, पण मोफत काम करायची परवानगी मी सरकारकडे मागणार आहे. आणि तेवीस तारखेला बनेश्वर मंदिराचं काम सुरू झालं नाही तर रोजगार हमी योजना जशी काम करतो तसे आम्ही सगळे इकडे फावडा घेऊन जाणार आहे. आम्ही पैसे घेणार नाही रोजगार हमी योजनेचे, पण काम सुरू होईल ह्याच्यासाठी आम्ही तेवीस मेपासून आम्ही स्वतःच रस्ता करायला घेणार आहे स्थानिक लोक. एक आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट की पी एम आर डी एच्या हवेली तालुक्यातून रिंग रोड चालला आहे. रिंग रोडवरनं अनेक लोकांची घरं जात आहे. ही लोकं टॅक्स भरतात, ही लोकं त्या इलेक्ट्रिसिटी, वीज सगळं भरतात. तर सरकारचं एक वेगळं म्हणणं आहे, स्थानिक गरीब कष्ट करणाऱ्यांनी लोन काढून ती घरं बांधलेली आहे. आमची विनंती आहे की फक्त दोनशे मीटर अलाइनमेंट बदला, फक्त दोनशे मीटर, फार बदला आमची अजिबात मागणी नाही. आमचा रिंग रोडला विरोध नाही, विकास हा झालाच पाहिजे. त्याला जे काही सहकार्य लागेल ते आम्ही जरूर करू. आमचा आग्रह राहील की रिंग रोड व्हावा, पण आमची विनम्र विनंती आहे की गरीब कष्टकऱ्यांनी जो टॅक्स भरतो, जो कष्टाने त्याचं घर उभं करतो, त्याच्या घरावरनं कृपा करून रस्ता काढू नये, थोडासा बदल करा.
कशामुळं हा रद्द झाल्याची शक्यता वाटते?
याचं उत्तर त्यांनी काही आम्हाला स्पष्टपणे दिलं नाही, कारण का त्याच्यामुळे बरेच हिंजवडीला जो ट्रॅफिक होतो त्याचे अनेक रस्ते त्याच्यामुळे रखडलेले आहेत. छोटे छोटे सोल्युशन्स आहेत जे आम्ही त्यांना विनंती आहे करून टाका, पण आता हा डी पी रखडल्यामुळे अजून पुढे डिले होईल. ट्रॅफिकची समस्या पुणेकरांना प्रचंड त्रास देते. त्यामुळे आमची अपेक्षा आहे की P M R D and P M C यांनी एकत्र मिळून हे काम करून पुणेकरांना थोडा तरी रिलीफ द्यावा.
बैठकीत
पदाधिकारी बैठकीत काय सांगाल तुम्ही एकूण ज्या पद्धतीनं?
सांगू तुम्हाला, म्हणजे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठे जायचा हक्क आहे. म्हणजे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने मग एजन्सीज असतील, ई डी असेल, सी बी आय असेल, अनेक शंभर गोष्टी. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि देशात हे राजकारण चाललं आहे खूप दुर्दैवी आहे आणि ह्याला लोकशाही म्हणत नाही, याला दडपशाही म्हणतात.
बनाव दिसतोय. अ, अजितदादांच्या कार्यक्रमामध्ये माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले नाही किंवा महाबळेश्वरला अजितदादा गेले नाही पर्यटनाच्या कार्यक्रमामध्ये, कसं पाहताय?
मी नाही पाहत बाबा, दुसऱ्याच्या घरात मी कशाला बघू. एक तर महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी आव्हान आहे. महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीत आहे. सरकारचंच तुम्ही काम बघताय, अनेक पेमेंट्स ही अडचणीत आलेले आहेत. आज शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ किंवा हमीभाव तरी व्यवस्थित देऊ, तेही महाराष्ट्रात होत नाही आहे. महाराष्ट्रात क्राईम वाढतो आणि सरकारचं जे स्वतःच जे शंभर दिवसाचा प्रोजेक्ट केला त्याच्यात त्यांनी स्वतःचंच त्यांचा रिपोर्ट बाहेर दिलेला आहे. त्याच्यामुळे राज्यात काय परिस्थिती आहे किंवा आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती आणि क्राईम या सगळ्यामध्ये दुर्दैवाने शंभर वर्षात फार काही क्रांती या राज्यात झालेली दिसत नाही. आणि हा डेटा माझा नाही, हा केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे.
पी एम आर डी एचा जो डी पी आर खरं तर म्हणजे मंजूर झाला होता, त्यानंतर तो पुन्हा हे केला, स्थगित करण्यात आला. त्याला ज्यावेळेस अजितदादा पिंपरी चिंचवडमध्ये आले होते त्यामुळे त्यावेळेस त्यांनी असं वक्तव्य केलं की हा डी पी आर रद्द करण्यासाठी अनेक खरं तर तडजोडी करण्यात आल्या, कारण हा डी पी आर बिल्डर धार्जिनी होता. कसं पाहता एकंदरीत तो डी पी आर त्यामुळेच रद्द करण्यात आला का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनंही या डी पी आरवरती बोलताना म्हटलं गेलं की हा संपूर्ण जो डी पी आर आहे त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला होता, त्यामुळे हा डी पी आर रद्द करण्यात आला.
आता मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने या सगळ्या प्रक्रियेबद्दल त्यांची काय स्टँड अँड वास्तव काय आहे ते पारदर्शकपणे जनतेला सांगावं, कारण का शेवटी जे सरकारमध्ये आहे त्यांनी उत्तरं दिली पाहिजेत.
मग अजित पवारांच्या वक्तव्यामध्ये आणि सर सरकारचं म्हणजे सरकारच्या वक्तव्यामध्ये फेरबदल दिसतोय म्हणजे महाराष्ट्र.
तुम्हीच म्हणताय तसं, तुमच्या चॅनलवर तो डेटा दाखवला जातोय.